तुम्हाला आता परी दिसते का आमची? परी बघा, आता तिचा मेकअप चालू आहे, है ना बाळा?
लवकर झालं.
मदत ठेव ना.
मला चांगलं झालं हा? अशा बसा ना तुम्ही.
नाही, बरोबर आहे.
ह्या आजी सांगू राहिली अशा बसून. तिला एक दिवस ऑक्सिजनवर ठेवलं होतं आणि पी आय सी यूमध्ये ठेवलं होतं. ते एन I C U आणि पी I C U असं काही दोन वॉर्ड असतात. तर तिला एन I C U की पी I C U अशा कुठल्या तरी एका वॉर्डमध्ये ठेवलेलं होतं. नंतर जनरलमध्ये शिफ्ट केलं आहे. नमस्कार.
कर पिल्या.
शापडा नाही ग, नमस्कार कर.
नमस्कार असं कर.
हां.
नमस्कार.
हॅलो, हाय.
कसे आहे तुम्ही?
हाय कर. हां, पप्पी दे. हां, तर आता आमची तब्येची परीची तब्येत एकदम ओके आहे. हां, थोडा थोडा खोकला आहे, ते होऊन जाईल व्यवस्थित. कुठे झाली, कुठे झाली, कुठे झाली? इकडे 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 इकडे.
इकडे पिल्या.
तर तेवढी काळजी घेणं चालू आहे आता परीची. तर तिला खायची पपई.
कोमल
कोमल तिकडे पपई कापतीये
फोनवरती आहे.
मागच्या घरात. फोन आलाय बाबा कोमलला. हे बघा परी, चल ये इकडे, आपण खाऊ इकडे. चल, तू खाती का? ये ना मग इकडं, देतो तुला मी. चला, मी तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो. हां, थांबा. काय तुझं? होय बाई, बोल. बघा कशी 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 नाटकी करते बघा. हा, हे बघ इकडे परी, परी इकडे तू, परी इकडे तू, परी इकडे बाळा. हां, इकडे इकडे इकडे. आगा आगा, धर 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 धर. कशी पळाली बघा. आता परीची तब्येत एकदम व्यवस्थित झालेली आहे. तेव्हा हे का. चला चला, चक्की देतो, चक्की देतो, या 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 या. आली बघा, या, आली आली आली. चक्की देतो, चक्की, ये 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 इकडं ये. चल, परीची आजी चालली. थांबा ना म्हणा आजचे दिवस.
एवढं वाट पाहते ते दोघं.
लेकरं येणार आहे बारीक बारीक.
परी तू लावती का आजीला कुंकू लावती तू?
साखर देते, साखर.
साखर देते का?
हा. आमच्या बाईला बी लावा. हा.
बाईला सगळंच पाहिजे बा आमच्या.
टिक्का. हा.
आजी थांबलेली आपल्या इथं अजून दोन चार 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 पाच दिवस.
आईला लावा टिक्का. आईला टिक्का लावा. आईला लावा.
आईला लावा टिका.
आईला लावा. आपल्या आईला टिक्का लावायचा.
तर मला पण जायचं आहे दुकानामध्ये. दहा वाजलेत बघा, आवरायचं पटापटा. ते यांचं काही लवकर लवकर आवरणच नाही मित्रांनो, काय करू सांगा.
लागल्या कुंकू
काय होते मग? हा. हा. तुला लावलं. हा हा
परी आजीच्या घरी जायचं काय?
हा हा पाय पाय आजी घरी जाते मग म्हणा.
मामाच्या घरी जाते की तू?
आत्या बाय पप्पा, आम्ही चाललो.
कुठं चालले?
हा आम्ही चाललो.
चालले, बाय बाय बाय.
रामा रामा
हो हो चालतंय,
चाललो आम्ही.
गाडी बंद म्हणून
पोहोचल्यावर फोन करा.
हा हा
फोन घेतला ना?
हा व्यवस्थित जा आता.
काय ना, आज लवकर जाशील.
थैली माय पप्पा
हा
चार तीन चार वाजता जाशील.
लवकर जा ना मग.
मदत ठेव ना.
मला चांगलं धरा हा. अशा बसा ना तुम्ही.
नाही, बरोबर आहे.
खरंच
हे आजी सांगू राहिले अशा बसून.
ये.
चालले बाबा, गेले पाहुणे आमचे.
हा? आपण जाऊ ना, आपण जाऊ ना.
परी तुला जायचं काय? तुला जायचं?
जाच मला उन्हाळ्यात
कुठं जाती बाई तू? आता तुझी तब्येत खराब झाली, ती आता डबल चांगली झाली नाही का बरं?
उन्हाळ्यात जाऊ आम्ही उन्हाळ्यात. हा हा आणतो
बुर जायचं पप्पा.
बुर जायचं?
हो, आपले कपडे आणतो ना आम्ही.
दोन दिवस बी झाले नाही, दोन दिवस.
दूर जातो दूर जातो.
आवरा की हो लवकर, मला जायचं दुकानामध्ये.
हा
थैली आणू ना थैली.
हा थैली घ्या.
मग ती आंघोळच करू देईना.
बाजारात जा.
तिला पण आंघोळ घाल ना.
नाही पप्पा.
कोण भारी
घाला आजचे दिवस.
हम्म.
बाळा आंघोळ करती?
शंभू करती हो म्हण.
हो नाही घाला तिला आंघोळ, आता दोन दिवस झाले तर
नाही का बरं?
ते घरात नाही घालायची, बाहेर घालायची.
जर तिला तरी फ्रेश वाटत. बाळा तुला निन्नी निन्नी करायची ना? निन्नी करती?
चिऊ शेव शंभू शंभू
शॅम्पू.
शॅम्पू का?
शेव शेव पाहिजे.
काय पाहिजे तुला मला सांग. शेव पाहिजे का? किती?
सात
सातच मागते बाबा पोरगी. या ना आजी घरात या ना, बाहेर काय थांबता? या ना आतमध्ये या ना.
बकेट भरली बाई. चालू आहे, बंद करायचं.
बकेट बंद ते लाईट बंद आहे.
हे आमच्याकडे असे फेरेवाले येत होते बघा, खुर्च्या आणि चटईवाले आलेत.
आहे आपल्याला.
हाय हाय, घे चटई.
हं.
नाही नाही
अ मॅडम आवरा की लवकर.
पप्पा पप्पा, बाईला आंघोळ करू द्या व.
अ मॅडम आवरा की, घरात खूप पसारा झालेला आहे. आता ह्या बसून आवरणारे सगळ्या.
होय धुवायचं.
हा ते काळा दुई, काळा नाही पिवळा, बाकी राहू दे.
रानात काय
शर्ट पॅन्ट.
बरं आहे बाबा, चला आवरा पटापटा लवकर. परी चल मला जायचं बरं बा बेटा, बाय कर बरं एकदा मला. नाहीच म्हणते बाबा ही.
बाय नाही करत
तू येते का?
हो, गोळी घेतली का हो सकाळी?
नाही ना.
गोळी.
तर चला मित्रांनो, एक दोन मिनटात तुम्हाला मी भेटतो.
झाल्यावर लावून
तुम्हाला आता परी दिसते का आमची? परी बघा त्याचा मेकअप चालू आहे, है ना बाळा?
हम्म, बांग पाडणं चालू.
इकडे बाळा जरासं,
पप्पा जवळ जाय परी.
परी इकडे बाळा,
पप्पा पप्पा जवळ जाय ना, लिपस्टिक लावून देतात ना, जाय ना.
ये इकडं.
दे ना. पप्पा मेकअप करतात जा.
अवघड काय मग परीचं. अरे परीला एकदा आता अक्कलकोटला घेऊन जायचं आपल्याला किंवा दिंडोरीला घेऊन जायचं आहे,
हे हे रब्बल,
पण अजून काही वेळ ठरलेली नाही, कारण की आता जी आजारातून बरी झालेली आहे,
हे रब्बल, हे
तर कधी घेऊन जावं ते समजत नाही आता. तुम्ही या सांगा आजी अक्कलकोटला.
हो येईल ना.
आजी येईन म्हणते बाबा. थांबा मग जाऊन येऊ आपणच.
रिमोट फुटून पिल्या
बाळा ओ पिल्लू इकडे एकदा, इकडे आली का? फोन आण बाळा तो. हां काय बाळा, काय पाहिजे? हा बा काय?
हवा आली म्हणते.
हां तर आपल्याला अक्कलकोट किंवा दिंडोरीला जायचं आहे, त्यावेळेस आईला आजीला घेऊन जाऊ आपण. पण आता कधी जायचं ते अजून फिक्स नाही आहे. परीला आंघोळ कधी घालायची आता?
घालून चांगलं ऊन पडल्या बाहेर घालून.
आज घाला आंघोळ दिला आजी, दोन दिवस झाले तेव्हा आजी नमस्कार केले का?
दोन नाही, रविवार, सोमवार, मंगळवार तीन दिवस, आज बुधवार चार दिवस झाले.
नमस्कार.
हा ना,
लंबाचा पाला
आज आंघोळ करायची ना तुला? आज आंघोळ करायची ना?
आजी तिला आंघोळ घालणार आहे आज.
हां हां, आज आंघोळ करायची बाई.
मस्त टबमध्ये बसून आंघोळ घालायला तिला आता.
हम्म.
कपडे द्यायचे तुला.
कपडे. हा फोन करते बाई का बाय.
आणि आमच्या मॅडम लवकर लवकर आवरत नाही बघा. आता वाजता अकरा आणि अकरा वाजता येणी घालताय. सगळं काम सोडायचं पहिले, आपलं आपलं आवरून घ्यायचं ते त्याला सोडून.
बरं तोच काम दिला बरं.
अहो मी सकाळी जातो ना, सकाळी जर काही लव
बाई पडन धरा.
हो.
का बाळा?
काय?
दो पाय खाली घे, पाय खाली.
हम्म. चला आवरा पटापटा लवकर. जसं की तुम्हाला व्हिडिओतून सांगितलेलं आहे की आम्ही येणार आहेत अ, अक्कलकोट किंवा दिंडोरी असं दोन ठिकाण आहे जिथं आपण जाणार आहोत. दोन्हीपैकी एका ठिकाणी जाणार आहोत, पण अजून काही फिक्स नाही आहे, कारण की नेमकेच परी दोन दिवस झाले बरी झालेली आहे आणि तिची अजून तब्येत डाऊनच आहे थोडीफार तरी, आणि लवकर मला वाटतं घेऊन जाणं योग्य नसणार आहे. तर आपण जाणार आहोत, पण जरा वेळ आहे, तर लवकर तिकडे येण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत आपली ताई देखील एकदा येऊन जाणार आहे असं तिचं म्हणणं आहे, पण तिला पण बरेच प्रॉब्लेम येतील. तिचे व्हिडिओज तुम्ही बघितले असेल, तिला खूप सारे प्रॉब्लेम आहे तिच्या लाईफमध्ये. आपले प्रॉब्लेम तर वेगळेच राहतात, पण तिचे खतरनाक आहेत.
आणि कोमलची मम्मी आज सकाळी गेली, तोही व्हिडिओ तुम्ही बघितला असेल या व्हिडिओमध्ये. बाकी परी जेवढी स्ट्रॉंग दिसते ना तेवढी सध्या नाही आहे, कारण की मला असं वाटतं की ताप येणं जाणं हे चालूच राहणार आहे. फक्त तिचा ताप जो आहे शंभरच्या वर गेला होता म्हणून हा सगळा इश्यू झाला आहे, परंतु आता याच्या पुढं नाही होणार अशी काळजी घेऊया आपण. आणि काल ती खूप झोपली, को झोपली म्हणजे दुपारी तीन घंटे झोपली, रात्री परत तीन घंटे आणि परत रात्रभर झोपली. म्हणजे मला वाटतं की ते गोळ्या आणि औषध तिच्या शरीरात आहे तर ते असर करताय, त्यामुळे जास्त झोपते आहे. परत व्य- परीचं वेट वाढवण्यासाठी आपण एक अ, तिला पदार्थ खाऊ घालतो, तो आता चालू केलेला आहे. तर तो कुठला आहे ना ते तुम्हाला मी एका व्हिडिओतून नक्की शेअर करेल. जर की तुमची इच्छा असेल तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल, त्यामध्ये सांगाल तुम्हाला परीचं वेट वाढवण्यासाठी आम्ही काय ट्राय करतो. Because परीचं पे वेट आता ती आजारी पडली त्यामुळं खूप कमी झालेलं आहे. कमी म्हणजे वेट आहे तेवढंच आहे, पण ती खूप बारीक दिसते माझ्या हिशोबाने तरी. तिला वेट वाढवण्याची खूप गरज आहे सध्या तरी, त्यामुळं काहीतरी एक वेगळं चालू करायचं म्हणून चालू करतो आहे आम्ही. तुम्हाला दाखवलं एका व्हिडिओमध्ये तसं मी. बाकी शेगावला आणि ताईकडं, ताईचं तर कॅन्सल झालं म्हणा, पण शेगावला जे जायचं होतं ते देखील आता थोडं पोस्टपॉन्ड केलेलं आहे. आणि आम्हाला कमेंट्स पण बऱ्याच आले की दादा तुम्ही सध्या येऊ नका, कारण की नवीन वर्षाची खूप गर्दी आहे तिथे, त्यामुळे सध्या काही जाणार नाही आहोत. आणि मला सर्दी विचाराल तर खूप झालेली आहे, माझा आवाजही तुम्हाला बदल बदलल्यासारखा वाटत असेल. परेशानच आहे मी आठ दिवसापासून सर्दीनं, माझी काही सर्दी जात नाही आहे, पण ठीक आहे आपण करूया काहीतरी ॲडजस्ट. आपले मोठे मोठे लोक असतात सगळे, त्यांना सहन करायची शक्ती असते, पण लहान लेकराला नसते एवढी, त्यामुळं हा सगळा इश्यू होतो आहे. आणि दवाखान्याचं बिलचा विषय झाला तर ते दोन दोन किंवा आता तीन दिवस आपण थांबलो आहे, तर एवढं काही बिल झालेलं नाही आहे दवाखान्याचं. जे तुम्हाला सांगण्यासारखं की बाबा एवढं मोठं बिल झालं असं तसं. तिला एक दिवस ऑक्सिजनवर ठेवलं होतं आणि पी आय सी यूमध्ये ठेवलं होतं. ते एन I C U आणि पी I C U असं काही दोन वॉर्ड असतात, तर तिला एन I C U की पी I C U अशा कुठल्या तरी एका वॉर्डमध्ये ठेवलेलं होतं. नंतर जनरलमध्ये शिफ्ट केलं आहे. आणि डॉक्टर व्हिजिट किंवा नर्स व्हिजिट आणि मेडिकल हे सगळे पकडून ऑल राऊंड दहा हजाराच्या आतमध्येच खर्च आलेला आहे. त्यामुळं जास्त काही टेन्शन नाही आहे. खर्च म्हणसाल तर आपण कितीही लावू शकतो लेकरासाठी. माझ्या समोरच्या अशा घटना आहे की जिथं पैसे नसतात तिथं लोक कर्ज काढतात लेकरासाठी किंवा सगळं काही विकून टाकतात. ती गोष्ट वेगळी राहिलेली आहे. मला पण तसंच वाटलं होतं की खूप सारा खर्च येईल, पण एवढा खर्च नाही आला आहे. दहा हजाराच्या अराऊंड दहा हजार रुपये एवढा खर्च आलेला आहे परीच्या मेडिकलचा याचा त्याचा. आणि ही गोष्ट मी का शेअर करतो आहे ते तुम्हाला सांगतो आहे, कारण की कसं असतं ना, आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातो आणि आमची परी आता तीन दिवस थांबली, ऑक्सिजनवर होती, हे होती. आमचं सिच्युएशन सिच्युएशन बघून बरेचसे लोक व्हिडिओज बघतात, तर त्यांचे फॅमिलीमधले त्यांचं बाळ जर काही ॲडमिट झालं त्यांना देखील टेन्शन येतं की किती बिल झालं असेल, काय झालं असेल. थोडं तरी टेन्शन येतंच मित्रांनो, तुम्ही ॲक्सेप्ट करा अथवा नका करू. तुम्ही म्हणाल की आम्ही आमचं सगळं विकून टाकू आमच्या लेकरासाठी, ते बरोबर आहे तुमचं, पण थोडं तरी टेन्शन येतंच की पैसे कारण की पैसे सगळं काही आहे इथं सध्या तरी. म्हणजे लेकराचा आजार गिजार पडलं तर दवाखान्याचा खर्च किती येतो हेच विचार येतो. तर ते याच्यासाठी सांगतोय कारण की तुम्हाला एक अंदाज लागला पाहिजे की ह्या दवाखान्यामध्ये, ज्या दवाखान्यात आम्ही होतो तिथं मला वाटलं की एक पंधरा वीस वीस हजारापर्यंत खर्च येईल, पण एवढा नाही आला तीन दिवसामध्ये. तर अराऊंड मेडिकल वगैरे सगळं पकडून दहा हजारपर्यंत आला. परंतु परंतु आजच म्हणजे आज आहे तीन तारीख, तर आज मी कोमल आणि परी आमच्या तिघांचा हेल्थ इन्शुरन्स काढत आहे. तुम्ही देखील तुमचा हेल्थ इन्शुरन्स काढा, तुमचा नसेल तर काढून घ्या, कारण की माझा काढायचा काढायचा म्हणून पोस्टपॉन्ड होत गेला, म्हणून हा सगळा इश्यू झाला आहे. आणि तो हेल्थ इन्शुरन्स असायलाच पाहिजे मेन म्हणजे, कारण की ते खूप आता काळाची गरज झालेली आहे. कारण की बरेचसे आजार येत आहेत, जसं की कोरोना वगैरे झाला आहे, आता परत एक नवीन काहीतरी व्हेरियंट आला आहे वाटतं कोरोनाचा, तर असे खूप सारे आजार आलेले, म्हणून हेल्थ इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे. तर चला मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओत. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करत जा मित्रांनो, लाईकला पैसे लागत नाही काय. आणि ह्या कमेंट बॉक्समध्ये एक येल्लो कलरचं हर्ट पाठवा, म्हणजे पिवळ्या कलरचं एक हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला आहे आणि आपलं इंटरॅक्शन होईल. तर प्लीज सगळ्यांनी येल्लो हर्ट पाठवा मला. आणि चला सगळ्यांना बाय बाय, आणि आम्हाला अशीच आशीर्वाद देत राहा. Thank you.